पाहिलं साहेब, खोड दाखवा इकडं. त्याचे फुटवे जर पाहिले तुम्ही तर खोड देखील मजबूत होतं.
मजबूत होतं.
तर जेवढं बिंगो वापरते, टॉपसिन वापरते, तर जे 5-10 रुपयाचा फरक आहे तो तुम्हाला याच्यात कव्हर होतो का?
हो साहेब, 100% कव्हर होतो.
100%.
बी भरण्याकरता मदत होती समजा बिंगो वगैरे टाकल्याच्या नंतर ते बी बियाची जाडी एकदम चांगली होईल, वजनामध्ये फरक पडेल, फरक पडेल.
हां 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 जाडी म्हणजे वजनामध्ये, थोडक्यात म्हणजे वजनामध्ये मिरची फरक पडतो.
हो
40 मिरच्या असल्या तर त्याचं वजन एकीकडं आणि एखाद्याच्या 60 मिरच्या असल्या त्याचं वजन एकीकडं, हा फरक बऱ्याच वेळेस तुम्हाला त्याच्यात जाणवतो.
हो साहेब, हो जाणवलं.
एखाद्याला जर 10 मिरच्या असन, तुमच्या याला 8 मिरच्या असन, तर 10 मिरच्याची बरोबरी या खताद्वारे केली जातात.
हो तरी बराबर आहे, केली जाईल.
नमस्कार, मी श्रीनिवास सुरेश मेहुणकर. आपण आलेलो आहे वाघोरा येथे. वाघोरा येथे मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, सीड प्लॉटमध्ये आलेलो आहे, ज्याला बीज उत्पादन प्रोग्राम म्हणतो किंवा सीड प्लॉट म्हणतो. तर आपण जर पाहिलं तर एकदम सुंदर, छान आणि वेल डेव्हलप असा प्लॉट आहे. आपण जर इथं पाहिलं तर भरपूर प्रमाणात इथं माल लागलेला आहे. आपण माल पाहू शकता, बिलकुल झुपक्या झुपक्यामध्ये माल लागलेला आहे. आपण इकडे पाहू शकता, इकडे पाहू शकता आपण. क्वालिटी एकदम सुंदर आहे, छान आहे, वेल डेव्हलप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या मिरचीवर ना कोणत्याही प्रकारचा व्हायरस आहे ना याच्यावर कोणत्या प्रकारचे डाग आहे. पानंसुद्धा पाहू शकता आपण, बिलकुल फ्रेश पानं आहे, हा बिलकुल शायनिंग मारू लागलेले आहे आणि मालही भरपूर आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की याचे 2 तोडे ऑलरेडी झालेले आहे. ही उलटी, याला उलट्या मिरचीचा प्रोग्राम म्हणतात. याचे कमीत कमी 3 ते 4 तोडे जवळजवळ होतात. आणि जर याच्यात जर व्यवस्थित मेहनत घेतली, व्यवस्थित जर खतं वगैरे जर सोडलं, म्हणजे व्यवस्थित खताचं जर नियोजन केलं तर कमीत कमी याच्यामध्ये आपण 150, 200, 250 किलो याप्रमाणे बीज उत्पादन करू शकतो, म्हणजे बी काढू शकतो. तर आबासाहेबांची जर मिरची पाहिली आपण तर बिलकुल लांब मिरची आहे आणि टच मिरची आहे. आपण जर पाहिली तर ही मिरची पूर्ण टच आहे, पूर्णपणे याच्यामध्ये बी आहे, म्हणजे बीची भरपूर संख्या आहे. जर आपण या मिरचीला तोडलं तर तुम्हाला याच्यावरून दिसून येईल की पूर्णपणे याच्यामध्ये बीज दिसन त्याच्यामध्ये. तर हा सगळा खेळ जो आहे हा खता औषधीचाच खेळ आहे. तर आबासाहेब वेळच्या वेळी फवारण्या, म्हणजे 5वा दिवस यांचा फवारणीचा कधीही चुकत नाही. आणि खत बरोबर 5व्या ते 6व्या दिवशी याला ड्रीपद्वारे खतं दिले जातात. याला पुडमी, आवनी आणि नेचर के यासारखे खतं 15-15 दिवसाच्या गॅपनी याला सोडल्या जातात. तर आपण पाहू शकतात की प्लॉट देखील सुंदर आहे, कोणत्याही प्रकारची क्वालिटी यांनी सोडली नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची लागवड जी आहे ती जून महिन्यात झालेली आहे आणि याची हार्वेस्टिंग शेवटचा जो तोडा आहे तो मार्च महिन्यात निघतो. म्हणजे या जून ते मार्चपर्यंत जवळपास याच्यामध्ये 5 ते 6 तोडे होतात आणि तोडेसुद्धा जवळजवळ 40-40, 50-50, 30-30 या पद्धतीने होतात. तर जे बीज उत्पादनाचा जो कार्यक्रम आहे यांचा, हा लॉंग टर्म कार्यक्रम आहे. तर हा जवळपास 9 ते 10 महिन्याचा हा पूर्ण प्रोग्राम आहे. तर याला कोणकोणचे खतं सोडले, याला कोणकोणच्या औषधी सोडल्या, हे आपण प्रत्यक्ष शेतकरी बांधवाशी चर्चा करू. एक 2 मिनिटाच्या चर्चेमध्ये आपल्याला समजेल. तर नमस्कार आबासाहेब, सर्वप्रथम आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार साहेब. माझं नाव आबासाहेब अण्णा गव्हाड, राहणार वाघोरा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
साहेब, साधारणतः सुरुवातीपासून जर आपण थोडक्यात जर घेतलं तर याला काय काय वापरलं तुम्ही आता, म्हणजे सुरुवातीला बेड बनवण्यापासून तर आतापर्यंत पॉलिनेशनपर्यंत, खास करून प्रतिभा बायोटेक्स.
प्रतिभा बायोटेकचा अन्नपूर्णा, सुरुवातीला बेडमध्ये अन्नपूर्णा, त्याच्यानंतर हे घेतलं पूर्वे आणि पुदानी, हां हां, त्याच्यानंतर कोकोली, हां
हां, पुडमी वगैरे, पुडमी, हां हां, पुदामी पुडमी एकच झाली. हां, कोकोली. अच्छा, म्हणजे खतामध्येच तुम्ही सगळं काही मिक्स करून बेसल डोस टाकला होता.
हां, मिक्स करून टाकलं होतं.
बरं, फवारणीमध्ये तुमच्या याच्यावर आतापर्यंत काय काय स्प्रे घेतला तुम्ही, म्हणजे सुरुवातीपासून ते आतापर्यंत समजा थोडक्यामध्ये?
थोडक्यामध्ये बीट वगैरे हे वापरलं मी. हां,
सुरुवातीला बेट वापरलं, अजून व्हायरससाठी वगैरे?
व्हायरससाठी
कारण बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो आबासाहेब की या मिरचीमध्ये सुरुवातीला 5% का होईना व्हायरस दाखवतो, तिथून पुढं मग काय होतं की झाडं तिथून पुढं व्हायरस लागायला सुरुवात होती.
हो ना, दाखव.
तुमच्या प्लॉटमध्ये आम्ही पूर्ण प्लॉट चेक केला, याच्यात व्हायरसची झाडं नगण्य म्हणजे नाहीच्या प्रमाणात आहे.
नाही, नाहीच आहे.
तर या व्हायरस येऊ नये म्हणून किंवा व्हायरस स्टॉप व्हावं याच्यासाठी तुम्ही काय घेतलं?
बँक वगैरे हे वापरलं साहेब.
हां, टॉम अँड जेरी वगैरे वापरलं.
टॉम अँड जेरी पण वापरले. हो,
तर टॉम अँड जेरी किती मिलीने वापरलं तुम्ही?
मी 25 35 25 25 वापरले.
हां, 25 35 25 या हिशोबाने तुम्ही वापरलं. म्हणजे जे 3 बॉटल असती, एक टॉम असतो मधले, हँड असतं आणि एक जेरी असतं, तर दोन्ही छोट्याला 25 25 मधली 35.
हां, हो, होय, 25 मग 35.
तर हे वापरल्यावर तुम्हाला असं रिझल्ट वगैरे काय वाटलं त्याच्यामध्ये?
जे आपले थ्रिप्स वगैरे बारीक पिवळे किडे त्याचं म्हणजे व्हायरस वगैरे एकदम.
आणि व्हायरस? अच्छा, थ्रिप्ससाठी काय वापरलं, म्हणजे 1 2 3 वगैरे वापरलं?
हां हां, 1 2 3 वापरलं सर.
1 2 3 आणि त्याच्यासोबत
त्याच्यासोबत हे आपलं काय म्हणते त्याला, बँक घेतलं होतं.
बँक घेतलं होतं.
हां,
बरं, तर साधारणतः तुम्हाला हे जेवढे तुम्ही प्रोडक्ट वापरले याचे रिझल्ट कसे वाटले आणि याने काय काय फरक वाटतो समजा?
यांना फरक म्हणजे असं सांगू, एकदम जबरदस्त क्वालिटी झाडाची आणि जे झाडाची हाईट पण आणि मिरच्यासुद्धा एकदम स्ट्रॉंगमध्ये. हां,
अच्छा, म्हणजे खतं वगैरे वापरल्यावर, म्हणजे आता बरेचसे लोक काय म्हणतात की जेव्हा आम्ही खतं वापरतो, अन्नपूर्णा झालं, अवनी झालं, पुदामी जेव्हा आम्ही मिक्स करून वापरतो, तिथून पुढं झाड काय होतं, एक स्ट्रॉंग बनतं झाड. हे वापरण्याचा उद्देश काय नेमका की तुमची सुरुवात चांगली होती, तर सुरुवात चांगली झाल्यानंतर मग काय होतं, शेवट देखील चांगला होतो, म्हणजे झाडाची लाईफ वाढती, खोड बनतं.
सुरुवात चांगली हो.
आपण जर खोड पाहिलं साहेब, खोड दाखवा इकडं, त्याचे फुटवे जर पाहिले तुम्ही तर खोड देखील मजबूत होतं.
मजबूत होतं.
तर जेवढं खोड तुमचं स्ट्रॉंग होईल, तुमचे जेवढे झाडाचा झाड वाढ होऊन डेरा करणं तितकं तुम्हाला व्यवस्थित प्रोग्राम होतो तुमचा.
हो. हो.
म्हणजे पॉलिनेशन क्लिअर होतं, कळ्याला अडचण येत नाही, भर कायम राहतो.
हम्म. हो.
भरीसाठी एक ब्रासिका म्हणून पुडी येते जी 3 ते 4 ग्रॅम हे प्रमाणाने आपण वापरली कधी तर त्याने नेमकं काय फरक वाटतो?
हो. वापरायची. वापरली साहेब. फुलाच्या झाडाच्या फुला हे वाढते, फुलाची संख्या वाढते.
फुलाची संख्या वाढती, अजून
हो. त्याच्यानंतर म्हणजे भर आहे, म्हणजे टिकून राहतो.
भर टिकून राहतो.
हां.
आता बऱ्याचशा लोकांना हे माहीत नाहीये की ब्रासिका नेमकं करतं काय.
हम्म.
तर कळ्या तर तो वाढवतो, पण ब्रासिकाचा मुख्य उद्देश काय आहे की सेटिंग करणं.
हां.
जेव्हा तुम्ही काय करतात की नराची पावडर मादीला लावतात तर ती पावडर लगेच तो सेट करतो.
हो.
म्हणजे एक 2 ते 1.5 घंट्यामध्ये त्याची सेटिंग होती आणि तिथून पुढे तुम्हाला तिला मिरची दिसायला लागते. ही कळी, या कळीला जेव्हा तुम्ही नराची पावडर लावतात या स्टिग्माला, तेव्हा ती वात तुमची सेट होऊन जाते.
हम्म. हो. सेट होऊन
ती सेट झाल्याच 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला त्याला मिरची दिसायला लागते, बरोबर आहे?
मिरच्या दिसायला लागते, बरोबर.
हां. तर दुसरी गोष्ट अजून ब्रासिकामध्ये नॅचरल NPK म्हणजे नत्रस्फुरद पाला सुद्धा आपण त्या एका छोट्या पुडीमध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून तुमचा आकार वाढायला सुद्धा मदत होती.
हम्म. आहे. बरोबर.
साईज वाढवायला, आकार वाढायला सुद्धा ब्रासिका तुमचं काम करतं. तर तुम्ही पाहू शकतात की बिलकुल तुमची मिरची किती ठोक्कर आणि लांबी रुंदी एक साथ दिसायला लागलेली, बरोबर आहे?
हो. हो. बरोबर.
तर त्याचा उद्देश सुद्धा तो आहे की मिरचीचा म्हणा किंवा कोणत्याही फ्रूटचा आकार डेव्हलप करणं, लांबी रुंदी वाढवणं, सेटिंग करणं, कळ्या वाढवणं हे ब्रासिकाचं एका पुडीचं कार्य आहे बस.
हो. हो ना.
तर बऱ्याच वेळा लोकांना कसं वाटतं बा कळ्या कमी म्हणून आम्ही ब्रासिका मारतो, तो उद्देश नाही आहे.